आमदार रविशेठ पाटील यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून पाणी प्रश्नांवरती आवाज उठवला आहे. पेण तालुक्यातील खारेपाट विभागामध्ये पाणी टंचाई पाचवीला पुजली आहे. या पाणी प्रश्नांवरती आमदार रविशेठ पाटील यांनी विधानभवनामध्ये आज लक्षवेधीच्या माध्यमातून हा विषय मांडलाय. बघूयात नक्की आमदार रविशेठ पाटील यांनी पाणी प्रश्नांवरती काय म्हटलंय.
दिवस दिवस जावं लागतोय, वनवन फिरावं लागतोय आणि तरी सुद्धा पाणी मिळत नाही. ते सुद्धा पाणी दूषित असतोय. त्या पाण्यामुळे अनेक रोगांचा प्रादुर्भाव वाढतोय. आणि अध्यक्ष महोदय, मला आपल्याला सांगायचं आहे, ह्या भागातला पाण्याचा प्रश्न किती वर्षात सुटणार? आज चाळीस पन्नास वर्ष पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर ह्याच्यानंतर किती वर्ष जाणार याचा आम्हाला उत्तर हवं आहे. आणि ते लवकरात लवकर सोडवण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार एवढं आम्हाला माहिती द्या.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.